हे कोकरे गोविंद लक्ष्मण, राहणार सरावती नगर.
रहिवासी आहे.
माझ्या घरामध्ये 8 फूट घरामध्ये पाणी शिरलं होतं. किराणा दुकान होतं, किराणा दुकान गेले आणि 16 पत्तर पाठीमागं होते आणि 2 रुमा होत्या, ते सुद्धा पाण्यानं वाहून गेलेले आहे. पाणी भयंकर होतं.
नुकसान काय काय झालं तुमच्या घरात?
पूर्ण घरामधलं नुकसान, खायचं पूर्ण साहित्य पूर्ण वाहून गेलं. आम्हाला मुस्लिम समाजानं आम्हाला आणून जेवायला संध्याकाळच्या टायमाला आणून दिले त्यांनी.
आता देखील घरामध्ये पाणी आहे काय?
आता खालून पाणी आले, झरे आले, तर फरशीमधून झरे आले तर खालून.
कोणते पदाधिकारी असतील, अधिकारी कोणी भेट देण्यासाठी आले होते का?
आलते ना, कलेक्टर आलते, पालकमंत्री आलते. आता सध्याला सर्वे चालू आहे.
काय जिल्हा प्रशासनाकडे, मनपाकडे काय मागणी असणार आहे आपली?
आपले जे नुकसान भरपाईची.
यापूर्वी देखील आपल्या घरामध्ये पावसाचं पाणी वगैरे गेलं होतं काय?
हा, गेलं, दरवर्षी जाते ना पाणी. दरवर्षी भरपाई म्हणून 10,000 रुपये देतात.
पंचनामा वगैरे झाला का?
हा पंचनामा आता सध्याला चालू आहे.